आज आपण रवा आणि गुळापासून अतिशय वेगळ्या पद्धतीने हेल्दी व चविष्ट लाडू पाहणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी आपल्याला ना रवा भाजायचा आहे ना पाक तयार करायचा आहे. अतिशय सोप्या पद्धतीमध्ये गूळ आणि रव्याचे घरीच लाडू बनवणार आहोत. अतिशय हेल्दी लाडू आहेत, तर एकदा नक्की बनवून पहा. जर Mamtas Recipe Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला गूळ आणि रव्याचे लाडू बनवायला सुरुवात करूया. मी इथे 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, छान चाळणीने गाळून घेतला आणि परातीमध्ये ओतून घेतलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे साजूक तुपाचं मोहन टाकलेलं आहे. तूप छान गरम करून घेतलं होतं, ते आपण यावरती टाकून घेतलं. त्याचसोबत आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा. आणि तूप आणि मीठ छान मिक्स करून घ्यायचं रव्याला. अशा पद्धतीने सर्व तूप मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून आपण एक गोळा तयार करून घेऊयात. अतिशय चविष्ट असे गुळाचे आणि रव्याचे लाडू बनतात, तर एकदा नक्की बनवा या पद्धतीने. गोळा तयार झालेला आहे. हा गोळा आता 10 मिनिटं आपण रेस्ट करण्यासाठी ठेवू, जेणेकरून रवा जो जाड असतो तो मुरून जाईल. त्यासाठी आपल्याला लागणार आहे गूळ आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स. 10 मिनिटं झालेले आहेत. गोळा छान मुरलेला आहे आणि कडक झालेला आहे. परत एकदा चुरून घेऊयात. छान चुरून घेतला. आता याचे गोळे तयार करून घेतलेले आहेत. पोळीपाट आणि बेलण्याच्या साहाय्याने छान लाटून घेऊयात. छोट्या छोट्या चपाती आपल्याला लाटून घ्यायच्या आहे. छोटी चपाती लाटून घेतलेली. आता गॅसवरती तावा ठेवलेला आहे. ताव्याला तूप लावून घ्यायचं. तुपावरती आपल्याला ह्या सर्व चपात्या भाजून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मी इथे सर्व चपात्या बनवून भाजून घेणार आहे. या पद्धतीने लाडू बनवले असता पाक बनवायची गरज पडत नाही किंवा रवा भाजायची गरज पडत नाही. पाकाचे लाडू बनवले असतात, पाकाचे लाडू बिघडतात, तर ही सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने परत परत करून तूप लावून आपल्याला चपात्या भाजून घ्यायच्या आहे. अगदी कडक या चपात्या होतात. हे लाडू अधिक काळही टिकतात, तर या पद्धतीने नक्की बनवा. साधारण 1 चमचा मी तूप एका चपातीला लावतीये. छान कडक होईपर्यंत मंद आचेवरती भाजून घेऊयात. मी सर्व चपात्या बनवून घेतलेल्या आहे. असं करून एक एक चपाती मी भाजून घेते तुपावरती. सर्व चपात्या कडक अशा भाजून घ्यायच्या आहेत. चपात्या भाजून झाल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता चपात्या थंड झालेल्या आहेत आणि छान कडक अशा झालेल्या आहेत. आता याचे तुकडे करून घेऊयात. या पद्धतीने मी सर्व चपातींचे तुकडे करून घेतलेले आहेत. मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊ आणि छान बारीकसर असा चपात्यांचा कूट तयार करून घ्यायचा आहे मिक्सरच्या साहाय्याने.
पाहू शकता अतिशय बारीक असा कूट तयार करून घेतलेला आहे. काढून घेऊयात परातीमध्ये. अशा पद्धतीने सर्व चपातींचा कूट आपण तयार करून घेणार आहोत. आता झालेला कूट आणि परत गूळ आपल्याला किसून मिक्स करायचा आहे. चपात्यांचा कूट आणि गूळ छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. ड्रायफ्रूट्स तुमच्या मताने तुम्ही घेऊ शकता. थोडंसं खोबरं किस आणि विलायची पावडर आपण यामध्ये फ्लेवरसाठी टाकणार आहोत. आता सर्व छान मिक्स करून घेऊ. गुळाने थोडा ओलसरपणा येतो. इथे माझ्याकडे लाडूचा साचा आहे. या साच्याच्या सहाय्याने आपण लाडू तयार करत आहोत. पाहू शकता अगदी घट्ट असं पीठ झालेलं आहे. साच्यामध्ये पीठ भरून घेऊयात आणि छान गोल आकाराचा लाडू तयार करून घेऊ. हवं तर तुम्ही हातानेही लाडू तयार करू शकता. अतिशय सुंदर असा गोल लाडू आपला तयार झालेला आहे आणि हे लाडू खूप हेल्दी आहेत. अशा पद्धतीने रवा आणि गुळाचे लाडू तयार होतात. तर एकदा नक्की बनवून पहा. खूप वेगळी पद्धत आहे आणि सोपी पद्धत आहे. रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि काळजी घ्या. धन्यवाद.